सातपुडा निवासिनी मनुमाता की जय. नवीन अशी सुंदर भव्य अशी इमारत सातपुडाच्या सुंदर अशा परिसरामध्ये यज्ञशाळा सर्व सोयींनी सुसज्ज असं हे पावन तीर्थस्थान. इथे हा इच्छापूर्ती चिंतामणी आहे. अशी इथे मान्यता आहे की आपण त्याला जर बॅलन्स केला दोन हातांनी आणि तो आपोआप फिरतो आणि तो जर आपोआप फिरला तर आपली इच्छा पूर्ण होते, अशी एक मान्यता आहे इथे. परिसरात सुंदर असा धबधबा, इथे पावसाळ्यात छान असं पाणी वाहतं. छोटी मोठी अशी दुकानं, वेगवेगळी मंदिरं, गणपती, शंकर, महालक्ष्मी माता, तुळजा भवानी माता, रेणुका माता, सप्तशृंगी माता आणि काळभैरव. जोशी परिवार कुटुंब आज इथे दर्शनाला आलो आहे. यज्ञशाळेतील हे होमकुंड. तर असं हे सुंदर मनुदेवीचं देवस्थान, आमची कुलदैवत, खूपच श्रद्धेने इथे सर्व दूर म्हणजे लांबून लांबून लोक येतात आणि इथून प्रेरणा घेऊन जातात, शक्ती घेऊन जातात. असं हे शक्तिपीठ मनुदेवी यज्ञ कुंड. मी आलो जरा खाली.
हात घाललो ना आम्ही.
<clears throat> नारळ फोडण्याची ही जागा, ही बाजारपेठ छोटी.
आता दुकान बी घाललं नाही म्हणा.
संस्थेचंच हे मंदिर जिथे पूजा साहित्य वगैरे अगदी माफक दरात मिळतं. मनुदेवीचं हे कार्यालय, इथूनच प्रवेश करून आत मंदिरात आपल्याला दर्शन घेता येतं. दुसऱ्या मजल्यावर काही सभा समारंभ आपल्याला करता येतात, लग्न वगैरे किंवा इतर काही मीटिंग्स वगैरे घेता येतात. अशा प्रकारे इथे या मनुदेवी संस्थान अत्यंत सुंदर असा परिसर, रम्य परिसरामध्ये दर्शन घेऊन आपण आपल्या विविध सोयीसुविधासुद्धा इथे पूर्ण करू शकतो. कर्पूर आरती करताना बोरगावकर परिवार, नयना आणि सौ नयना आणि सौ मनीषा. आरती घेताना Bharat Joshi बोरगावकर, धन्यवाद. मग झालं, एक मिनिट. मनुमाता की जय, माता की जय.
जय.